नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता सध्याची मोठी बातमी समोर येते आपल्यासाठी. आपण काही प्रॉब्लेम असल्यामुळे बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलला व्हिडिओ वगैरे पडत नव्हते, त्याच्यामुळं आता आपण रेग्युलर व्हिडिओ येणार आहे. आणि आता सध्याची बातमी अशी मोठी समोर येते की राज्यात नवीन 21 जिल्ह्याची निर्मिती होणार आहे. ती बघूया कशा पद्धतीने होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळं व्हिडिओला कृपया मिस बिलकुल करू नका आणि स्किप तर बिलकुल करू नका. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूच्या गावासुद्धा याच्यामध्ये लागू शकतात, त्यामुळं व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि ज्या गावांचे नावं आता सध्या आपल्याकडे आहे त्या गावाच्या आजूबाजूलासुद्धा लोकांनासुद्धा तुम्ही शेअर करा. चला तर बघूया काय आहे या व्हिडिओमध्ये. मी DK आपले स्वागत करतो या मार्केट इन्फो या चॅनलमध्ये. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. राज्यात 21 जिल्ह्यांची निर्मिती, पहा नवीन जिल्ह्यांच्या याद्या बघूया आपण. या नवीन जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. राज्यात 21 जिल्ह्याची निर्मिती आतापासून महाराष्ट्र राज्याच्या प्रशासकीय इतिहासात एक नवे पान उलगडणार आहे. राज्य सरकारने 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा निर्णय घेतला असून येत्या 26 जानेवारी 2025 रोजी या निर्णयाची अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या 35 जिल्ह्यांमध्ये या नवीन जिल्ह्यांची भर पडणार आहे. महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या ही 56 होणार आहे. असा निर्णय राज्याच्या प्रशासनिक व्यवस्थेवर मूलभूत बदल घडवून आणणारा ठरणार आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि विकास. महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. तेव्हा राज्यात केवळ 25 जिल्हे होते. गेल्या 65 वर्षात लोकसंख्येचा वाढ, नागरीकरण आणि प्रशासकीय गरजांमुळे जिल्ह्याच्या संख्येत वाढ होत गेली. 2014मध्ये ठाणे जिल्ह्याचे विभाजन करून पालघर जिल्ह्याची निर्मिती ही या प्रक्रियेतील महत्त्वाची पायरी होती. 2018मध्ये राज्य सरकारच्या समितीने 22 जिल्ह्यांचा प्रस्ताव सादर केला होता. त्यापैकी 21 जिल्ह्यांना आता मान्यता मिळत आहे. प्रस्तावित नवीन जिल्हे. नव्याने प्रस्तावित जिल्ह्यांमध्ये विविध प्रादेशिक संतुलन साधण्याचा प्रयत्न केला आहे. भुसावळ, मालेगाव आणि खामगाव हे खानदेशातील महत्त्वाचे व्यापारी केंद्र असलेले जिल्हे. उदगीर, अंबेजोगाई हे महाराष्ट्रातील ऐतिहासिक महत्त्व असलेले जिल्हे. मीरा भाईंदर आणि कल्याण हे मुंबई महानगर प्रदेशातील वेगाने विकसित होणारे जिल्हे. तर माणदेश, बारामती आणि संगमनेर हे पश्चिम महाराष्ट्रातील कृषी समृद्ध प्रदेशातील जिल्हे यांचा समावेश आहे. त्यानंतर प्रशासनिक सुधारणांचे फायदे. जिल्ह्यांच्या नवीन निर्मितीमागे अनेक सकारात्मक दृष्टिकोनसुद्धा आणि काही उद्दिष्टसुद्धा आहेत. तर पहिलं उद्दिष्ट असं आहे की प्रशासकीय कार्यक्षमता. छोट्या भौगोलिक क्षेत्रामुळे प्रशासन अधिक चपळ आणि प्रभावी होईल. जिल्हाधिकारी कार्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत सर्व स्तरावर कामकाज हे अधिक गतिमान होईल. नंबर 2चा असा महत्त्वाचा फायदा होणार आहे तो म्हणजे विकासाची गती. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला स्वतंत्र विकास निधी मिळेल. स्थानिक गरजांनुसार विविध विकास योजना येतील. शिक्षण, आरोग्य, रस्ते, पाणी पुरवठा अशा सर्व पायाभूत सुविधांचा विकासाला सुद्धा चालना मिळणार आहे. त्यानंतर रोजगार निर्मिती, हा मेन मुद्दा म्हणजे रोजगार निर्मितीसुद्धा होणार आहे. नवीन जिल्हा मुख्यालयामध्ये विविध सरकारी कार्यालये स्थापन होतील. त्यामुळे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधीसुद्धा निर्माण होणार आहेत. स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहेत. त्याच्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नागरिक सुविधा. नागरिकांना जिल्हा मुख्यालयापर्यंत पोहोचण्यासाठी कमीत कमी अंतर कापावे लागेल. शासकीय कामांसाठी लागणारा वेळ आणि खर्चसुद्धा कमी होणार आहे. या योजनेचे काही, या जिल्हा निर्मितीचे काही उद्दिष्टसुद्धा, आव्हानेसुद्धा आहे त्यांच्यासमोर, काही प्रॉब्लेमसुद्धा येऊ शकतात, ते पण आपण बघणार आहोत. काय प्रॉब्लेम येऊ शकतात? आर्थिक गुंतवणूक. नवीन जिल्हा मुख्यालय, प्रशासकीय इमारती आणि रस्ते, इतर पायाभूत सुविधांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता असणार आहे. राज्य सरकारला या खर्चासाठी विशेष तरतूद करावी लागणार आहे. नंबर 2चा आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे मनुष्यबळ व्यवस्थापन. नवीन जिल्ह्यांसाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती, यांचे प्रशिक्षण आणि व्यवस्थापन हे मोठे आव्हान आहे. नंबर 3चा आणि महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे विद्यमान प्रशासकीय समन्वय. विद्यमान जिल्ह्यांचे विभाजन करताना दस्तऐवज, कार्यालयीन नोंदी, प्रलंबित प्रकरणे यांचे व्यवस्थापन करणे हे महत्त्वाचे ठरेल. नवीन जिल्ह्याची निर्मिती ही केवळ प्रशासकीय पुनर्रचना नसून ती महाराष्ट्राच्या विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात आहे. प्रत्येक जिल्ह्याला स्वतःची विकास योजना आखण्याचे स्वायत्तता मिळेल. स्थानिक नेतृत्वाला आपल्या भागाच्या विकासासाठी नवीन संधी उपलब्ध होतील. मालेगाव, बारामती आणि मीरा भाईंदर यासारख्या विकसनशील शहरांना जिल्ह्याचा दर्जा मिळाल्याने तेथील उद्योग, शिक्षण आणि पायाभूत सुविधांनासुद्धा विकासाला नवी दिशा मिळणार आहे. ग्रामीण भागातील जिल्हे जसे की किनवट, साकोली, जव्हार यांच्या विकासाला चालना मिळून तेथील आदिवासी आणि दुर्गम भागातील भागांचा विकास हा साधता येणार आहे. महाराष्ट्रातील 21 जिल्ह्यांची निर्मिती ही राज्याच्या प्रशासकीय इतिहासातील महत्त्वाची घटना ठरणार आहे. या निर्णयामुळे प्रशासन अधिक लोकाभिमुख होईल आणि विकासाच्या फळांचे वितरण अधिक समन्वयी पद्धतीने होणार आहे. मात्र या यशस्वीतेसाठी सरकार, प्रशासन आणि जनता यामध्ये समन्वय असणे आवश्यक आहे. धन्यवाद मित्र. असंच नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.